आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची रोकड पोलिसांना सापडली होती. या प्रकरणाचा सातत्यानं माजी आमदार अनिल गोटे पाठपुरावा करत असून सदर प्रकरण उचलून धरलंय. सदर गुलमोहर रोकड प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल झाला असून पोलीस प्रशासन आणि आयकर विभागाकडून या प्रकरणाची सविस्तर चौकशी सुरू आहे. हे पैसे कुणी आणि कशासाठी आणले होते याचा तपास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे असं मत व्यक्त करत गुलमोहर विश्रामगृहात रोकड सापडल्यानंतर आपण त्या ठिकाणी जाणं टाळल्याचं म्हणत पालकमंत्री जयकुमार रावल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दोन महिन्यानंतर काल दखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे.
या मुद्द्याकडे कसा बघता?
नाही, त्याच्या माध्यमातून खरं तर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंतेची बाब आहे की एवढा मोठा कॅश जिल्ह्याच्या सरकारी रूममध्ये भेटावा. म्हणजे आता म्हणून जिल्हा मी आज इथे जाण्याचं टाळलं, मी रेस्ट हाऊसला जाण्याचं, आणि म्हणून त्याच्या माध्यमातून त्याच्या मी पोलिसांनाही आग्रह केलेला आहे आणि आपल्याद्वारेही यंत्रणेला आग्रह केला आहे. त्यांनी इन्कम टॅक्सला दिलेलं आहे, इन्कम टॅक्स असेल, त्याच्या संबंधित जे जे काही खाते असतील इन्क्लुडिंग पोलीस, यांनी याचं डिटेल इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. तो पैसा कोणाचा आहे, तो कुठून आला, तो कशासाठी आला, कोण त्याच्या माध्यमातून काय त्याचं कारस्थान आहे, या सगळ्यांचा खुलासा झाला पाहिजे. जनता या गोष्टीची प्रतीक्षा करते. लवकरात लवकर या गोष्टीचा खुलासा होऊन काही चुकीचं असेल तर त्या चुकीच्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.